भारत व पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हा प्रशासनातर्फे रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल घेण्यात आली लातूर महसूल प्रशासन लातूर पोलीस लोहमार्ग पोलीस लातूर एटीएस बीडीएसएस पथक जिल्हा आरोग्य विभाग अग्निशमन दल यांनी संयुक्तपणे हे मॉक ड्रिल केलेली आहे कोणत्याही दहशतवादी हल्याच्या प्रंसगी प्रसंगावधान राखून करावयाच्या कार्यपद्धतीची रंगीत तालीम घेण्यात आली दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्थानक येथे दोन दहशतवाद्यांनी प्रवाशावर गोळीबार केला आहे अशी माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला मिळताच लातूर जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा व इतर विभाग तातडीने घटनास्थळी पोहोचून दोन्ही दहशतवाद्यांना ताब्यात घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली तसेच सदर घटनेमध्ये जखमी नागरिकांना ताबडतोब उपचारासाठी हलवण्यात आले तसेच आय कारच्या सहाय्याने सदर दहशतवाद्यांच्या ताब्यातील बॅदामध्ये स्फोटक पदार्थ ठेवल्याची शक्यता असल्याने तपासणी करण्यात आली फॉरेन्सिक लॅब मार्फतीने घटनास्थळाचे भौतिक दुवे तपासण्यात आले ट्रॅफिक अंमलदारांच्या मदतीने रस्त्यावरील गर्दी सुरळीत करण्यात आली तसेच स्टेशनवरील झालेला गोंधळ मेगाफोनद्वारे सूचना देऊन नियंत्रणात आणण्यात आला सदर मॉक ड्रिल अनुषंगाने सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे कोणत्याही प्रकारचा हल्ला झाल्यास नागरिकांनी कशा प्रकारे वागावे सुरक्षितेच्या कोणकोणत्या योजनाचा अवलंब करावा गोंधळून न जाता संयमाने परिस्थितीस कसे सामोरे जावे यासंदर्भात अपर पोलीस अधीक्षक डॉ अजय देवरे उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे यांनी जमलेल्या लोकांना मार्गदर्शन केले दक्षता जनतेच्या सुरक्षेची सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एखादी अप्रिय घटना घडत असताना शहरभर शांतता सुव्यवस्थेसाठी सर्वत्र मॉक ड्रिव्ह मोहीम राबवण्यात येत आहे एखाद्या गंभीर घटनेला सामोरे जाण्याच्या दृष्टीने घ्यावयाची खबरदारीचा सराव अशा मोहिमांमधून करण्यात येत असून प्रशासकीय यंत्रणा कितपत तत्पर आहे यात काय उणीवा राहिल्या याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला गेला दहशतवादी हल्ला झाल्यास पोलिसांनी व प्रशासनाने काय करावे तसेच नागरिकांनी प्रसन्न अवधान राखून काय काळजी घ्यायला पाहिजे याबाबत सदर रंगीत तालीमदारे दर्शविण्यात आले तसेच नागरिकांना जागरूक राहून शहराच्या सुरक्षेच्या अनुषंगाने काहीही माहिती असल्यास नियंत्रण कक्ष लातूर फोन क्र शून्य दोन तीन आठ दोन दोन चार दोन दोन नऊ सहा डायल एकशे बारावर वर करून कळवावे असे आवाहन लातूर जिल्हा पोलीस दलांच्या वतीने करण्यात येत आहे सदर रंगीत तालीम ड्रिल लातूर प्रशासनाच्या वतीने पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे अपर पोलीस अधीक्षक डॉ अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली यावेळी सर्व विभागाचे मिळून त्रेचाळीस अधिकारी दोनशे चाळीस पोलीस अंमलदार व कर्मचारी यांनी सदर ड्रिलमध्ये सहभाग घेतला महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे मनपा प्रभारी आयुक्त देवीदास जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत लातूर तहसीलदार सौदागर तांदळे स्थानिक कुण्णे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले गोपनीय शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्यासह पाचही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व अंमलदार आरसीपी पी प्लाटून क्यूआरटी प्लाटून यांच्यासह लातूर जिल्हा पोलीस दल लातूर महसूल विभाग लातूर अग्निशामक दल आरोग्य विभाग महावितरण सार्वजनिक बांधकाम विभाग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी कर्मचारी रेल्वे पोलीस दलाचे जीआरपी व आरपीएफ पथक लातूर आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी व कर्मचारी लातूर दहशतवादी विरोधी पथक बीडीडीएस पथक अंबोली मुद्रा विभाग उपस्थित होते सदर रंगीत तालीम ही दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस ते दुपारी दोन वाजले पासून ते तीन वाजेपर्यंत घेण्यात आली